शिवसेना उपतालुका प्रमुख व वडपेगावचे माजी सरपंच अनंता पाटील यांचा वाढदिवस परिवारासोबत व अनेक चाहत्यांसोबत मोठ्या आनंदात साजरा. वडपेगावचे माजी सरपंच अनंता पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक शिवसैनिकांनी त्यांच्या निवासस्थानी त्यांना भेट देत त्यांचा वाढदिवस केक कापून साजरा केला. तसेच वडपेगावचे माजी सरपंच अनंता पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शब्दरूपी शुभेच्छा देखील दिल्या.
आज वडपे गावचे आमचे बंधू, आमचे दादा, शिवसेना उपतालुका प्रमुख तथा सरपंच ग्रामपंचायत वडपे यांचा आज हा वाढदिवस आहे. त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर पक्षनिष्ठा आणि निष्ठेने राजकारणात दिसणारी काही जी लोक आहेत त्यांच्यापैकी एक असलेले अनंतदादा यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना या वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो. आणि काही दिवसापूर्वी त्यांच्या कुटुंबामध्ये एक जी गोड बातमी झाली की त्यांना जे पुत्ररत्न प्राप्त झाले त्याबद्दलही त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी राजकीय तसेच व्यावहारिक आयुष्यामध्ये त्यांना चांगली प्रगती लाभो आणि एक चांगलं उदंड निरोगी आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. निवडणुका ह्या येतच राहतात, वर्ष 5 वर्ष 3 वर्षात या निवडणुका येतच राहतात, पण आपले जे नातेसंबंध आहे, आपले जे मैत्री संबंध आहेत हे ते राजकारणाच्या पलीकडचे असतात आणि ते संबंध फार वेगळे असतात आणि ते संबंध जपणे आम्हीच नाही तर मी प्रत्येक कार्यकर्ता सांगेन, वेगवेगळ्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना सुद्धा ते सांगू शकतो की राजकारण हा एक वेगळा भाग आहे, तो विचारांचा ती लढाई असते आणि नातेसंबंध, आपली मैत्री ही आपल्या आयुष्यातील खरी सुखाची पर्वणी असते, ते जपणे खूप खूप जरुरी आहे. आज वडपे गावचे सुपुत्र, शिवसेनेचे धडाडीचे उपतालुका प्रमुख, या गटाचे सेनापती, आमचे सर्वांचे लाडके आदरणीय या वडपे गावचे माजी प्रथम नागरिक सरपंच आणि सर्वांचे आवडते नेते अनंताजी पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही बघा, आज पूर्ण या जिल्हा परिषद गटातील सर्व कार्यकर्ते, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, सरपंच, उपसरपंच, सदस्य, माजी सरपंच असे असंख्य कार्यकर्ते त्यांच्या प्रेमापोटी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्यांना या गटाकडून आणि सर्व शिवसैनिकांच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणूक असू दे, पंचायत समिती निवडणूक असू दे, त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. ते आमच्या गटाचे उमेदवार असतील आणि त्यांना आम्ही या गटातून भरघोस मताने निवडून देऊ अशी मी यांना या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
आज खरोखरच आनंदाचा दिवस आहे. ते वडपे गावचे आमचे सरपंच श्री अनंता पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांचा सामाजिक कार्यक्षेत्र बघितलं तर खरोखरच गटामध्ये एक नंबरचा कार्य त्यांचं चालू आहे. ते पक्षाचे उद्धव गटाचे उपतालुका प्रमुख असून वडपे गावचे सरपंच आहेत आणि खरोखर त्यांच्यावर प्रेम करणारी ही मंडळी आज पाहून आनंद वाटला की सर्व गटातील शाखा प्रमुख असतील, उपशाखा प्रमुख असतील, तसेच विभाग प्रमुख, सर्व मंडळी आज शुभेच्छा, सरपंच, उपसरपंच, सर्व मंडळी आज त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. खरोखरच त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर जेवढे बोलले तर कमीच आहे. त्यांचं सामाजिक कार्य एवढे आहे की दानशूरपणा त्यांच्याकडे भरपूर आहे. ते कधीही मनाने म्हणजे हे राहत नाहीत. कुठलाही काम असू दे, ते आपल्या आनंदात करत असतात, सर्वांना मदत गोरगरिबांना करत असतात. त्यांच्याच कार्याच्या जोरावर त्या सरपंच आहेत. त्यांना माझ्याकडून वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी आरोग्य लाभो आणि येणारी निवडणूक त्यांना यशस्वी हो, हीच माझी शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.